हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी काल इडलीचं पीठ भिजत घातलेलं होतं, म्हणजे तांदूळ आणि उडदाची डाळ 11 वाजता भिजत घातलेली होती बघा. रात्री 8 वाजता ती काढून घेतली, म्हणजे बारीक करून घेतली. आणि आता तुम्हाला ते पीठ दाखवते बघा कसं झालंय. आहे बघा, बघा किती मस्त भिजलंय पीठ. बघा बघा, चांगलं पीठ आंबलेलं आहे. तरी एवढंच होतं बघा काल. तर आता हे भिजून एवढं झालेलं आहे, पीठ चांगलं भिजलेलं आहे, आंबलेलं आहे. हे असं करून चांगलं एकजीव करून घ्यायचं परत, ते हाय तेवढं होतं. बघितलं ना, फार इथपर्यंत आलेलं होतं, तळायला होतं ते. तर मी ह्याची इडली, थोडीशी इडली आणि थोडासा डोसा बनवणार आहे. तुम्ही बघा कसा बनवते मी ते. त्याच्यावर इनो टाकायचा थोडासा. अख्खी पुडी टाकायची. तुम्हाला जर टाकायचं असलं तर टाका, नाही नसेल तर नाही. कोण सोडा टाकतं, कोण इनो टाकतं, तर मी इनोच टाकते. चांगलं फेटायचं आणि थोडंसं मीठ पण टाकायचं. तुम्हाला जसं लागेल तसं मीठ टाकायचं. आणि चांगलं फेटायचं, एकजीव करायचं. जेवढं तुम्ही हलवाल तेवढं ती हलकी फुलकी इडली. बघ, पीठ चांगलं हलवलेलं आहे, चांगलं मस्त मीठ घालून इनो टाकून त्याला एकजीव करून चांगलं 10 मिनटं हलवलेलं, म्हणजे ते हलकं होतं. आणि आता ह्याला मी तेल लावून घेते.
आणि ह्याच्यात टाकते. बघा, घट्ट पण नाही जास्त आणि पातळ पण नाही जास्त, असं मीडियम करायचं पीठ. हो, असं आणि जास्त नाही भरायचं, कारण मग ते मोठ्या होऊन परत एवढं एवढंच. आणि मी अगोदरच कुकरच गरम करायला ठेवलेला, त्यात हे ठेवायचं. हो बघा, असं भरून घेतलं. आणि आता बटाट्याची भाजी करते. तसं खरं तर 10-12 तास चांगलं भिजू द्यायचं पीठ दळल्यानंतर, मग चांगले इडल्या होत्यात. मग ह्याच्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा टाकलाय, कारण मी आता हे चांगलं काय म्हणतात, भाजू द्यायचं. त्यात थोडंसं मीठ टाकते चांगलं, त्यात थोडंसं मीठ टाकते. कढीपत्ता मी ह्याच्यातच टाकलेला आहे, कारण तेलात टाकत नाही. कढीपत्ता तेलात टाकलं की उडतं, उडल्यावर मला भीती वाटते. थोडी हळद टाकली. कांदा पण चांगला भाजलेला आहे. बटाटा परतून घेतला की खोबऱ्याची चटणी करते नारळाची इडलीसाठी. झालेला आहे आता बटाटा, बटाट्याची भाजी झालेली आहे. हे झाकून ठेवते. आणि आता खोबऱ्याच्या चटणीसाठी काय खोबरं नारळ एक फोडलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर मी खिसत नाही, मी डायरेक्ट अशी करते बारीक. हां, काय बाद झालं एवढं खोबरं. चण्याची डाळ घेतलेली आहे, थोडी काढून ठेवते. आणि मिरची आणि लसूण मिरची पडली वाटतं खाली. आणि हे मिक्सरमधनं फिरवून काढायचं. थोडंसं मीठ घालायचं.
आणि आता ही मिक्सरमधनं फिरवून काढायचं. सगळं बारीक करून घेतलेलं आहे खोबरंही. आणि आपल्या अंदाजे पाणी, तुम्हाला जसं पातळ पाहिजे तसं तुम्ही पाणी ओतायचं. मला जसं पाहिजे तसं मी ओतते बघा. ह्याच्यात मीठ, मिरची, खोबरं, चण्याची डाळ हे टाकलेलं आहे. आणि मी बघा असे एवढं हे केलेलं आहे. आता ह्याला तडका द्यायचा आहे त्या चटणीला. मग तेल तापलेलं आहे चांगलं. मी ह्याच्यातच देते तडका, पातेल्यातच बरं पडतं. त्यात पहिले मोहरी टाकायची, ती तडतडली की मग जिरं टाकायचं, एक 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 चमचा टाकायचं आणि मग नंतर कढीपत्ता. आणि आता ही ह्याच्यात ओतायचं. झालाय तसा थंड, ही काढून ठेवायचं. हां, मस्त झाली बघा. बस आता डोसे करते बघा. थोडंसं तेल, ह्याने काय हे होईना. डोसे मी ह्यात तव्यात करते. डोशाचा तवा आहे निर्लेपचा, पण नाही मी वापरत, ह्याच्यातच चांगले होतात माझे, त्याच्यामुळे मी हेच वापरते.
आणि हे आता थोडा वेळ झाकून ठेवायचं 2 मिनटं. कसला नाही अजिबात, मस्त झालेला आहे. जरा थोडासा हे करून शेक देते. झालं बघा किती छान होत्या ती. ते इडलीच्या पिठात थोडंसं जरा पातळ केलं, जरा पाणी टाकलं जरा, बघा असं एवढं पातळ केलं आणि मग मस्त होत्यात बघा डोसे. बघा झालेला आहे, कसाही झाला तरी काय तुटत नाही किंवा काय नाही. बघा दुसरा पण मी आता असंच टाकते बघा. कसे झाले डोसे, सगळे डोसे चांगले झालेले आहेत ती. आता इडली पण बघा किती मस्त झालेली आहे. ह्या पण डोसे. तर बघा हे असं झालंय बघा सकाळचा नाश्ता. तर 9 वाजलेले आहेत. तर आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा कसा झाला तो. चला बाय आता.